माझे नाव जान्हवी रवी कुलकर्णी. मी इयत्ता सातवी वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सातेफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव आहे. मी आज आपणासमोर महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध बालसाहित्यिक आदरणीय ज्येष्ठ कवी डॉक्टर सुरेश सावंत हे माझे आवडते बालसाहित्यिक आहेत. त्यांनी पळसपापडी, आभाळ माया, रंग लागले नाचायला, गुगल बाबा हे बालकविता संग्रह लिहिलेले आहेत. मी आज त्यापैकी पळसपापडी या बालकविता संग्रहातील वैतागवाडी ही कविता सादर करीत आहे. नदीच्या अल्याड डोंगराच्या पल्याड होता एक गमतीचा गाव. गावासारखा गाव पण त्याला नव्हतं नाव. गावकरी गावभर गप्पांमध्ये रमत, पिंपळाच्या पारावर घुबडासारखे घुमत. म्हशीवर बसून राजा डोंगरावरती चढे, झाडाला बिलगून तो हमसा हमशी रडे. न्हावी करी राजाची करवतीन दाढी, गाव कसा म्हणायचा नुसती वैतागवाडी, गाव कसा म्हणायचा नुसती वैतागवाडी. धन्यवाद.